शिवसेनेच्या कार्यकर्त्यांनी सुरक्षा केबिनची तोडफोड केल्यानंतर ही बस त्यांच्या निशाण्यावरती असू शकते आणि या दृष्टिकोनातून या बसच्या सुरक्षेसाठी म्हणून इथे पोलीस बंदोबस्त आता तैनात करण्यात आलेला आहे. इथे चारही बाजूनी बॅरिकेड लावण्यात आलेले आहे. ज्या बसमध्ये ही घटना घडली होती तीच ही बस आहे आणि पोलिसांनी ती आता सुरक्षित केलेली आहे, कारण तपास या प्रकरणाचा अजून करायचा आहे. एका बाजूला मोठा पिंजरा म्हणजे मोठी पोलिसांची गाडी लागली आणि चारही बाजूने आता पोलीस कर्मचारी मोठ्या संख्येने तैनात आहेत. काही वेळापूर्वी इथे शिवसेनेचे कार्यकर्ते आंदोलन करण्यासाठी म्हणून आले होते आणि त्यांनी आंदोलन करत असतानाच इथल्या स्वारगेट एस टी स्टँड वरच्या सिक्युरिटी केबिनची तोडफोड केली, तिथल्या काचा फोडल्या आणि त्यांनी या घटनेचा निषेध व्यक्त करतानाच इथल्या सुरक्षा यंत्रणेविषयी संताप व्यक्त केला. इथली सुरक्षा व्यवस्था उपयोगाची नाही, त्याचप्रमाणे पोलीस देखील या ठिकाणी उपयोगाचे नाहीत असा आरोप करताना त्यांनी राज्य सरकारवरती देखील वेगवेगळ्या प्रकारचे आरोप केलेले आहेत आणि या सगळ्या पार्श्वभूमीवरती इथे काही तणावाचं वातावरण निर्माण झालेलं होतं आणि ते निवारण्यासाठी म्हणून पोलीस देखील इथे मोठ्या संख्येने आले होते, वरिष्ठ अधिकारी आले होते आणि आता हे पोलीस आणि अधिकारी त्या कार्यकर्त्यांना इतरत्र घेऊन जात आहेत आणि दुसऱ्या बाजूला या बसची सुरक्षा मात्र इथे वाढवण्यात आलेली आहे. व्हिडिओ जर्नलिस्ट नितीन खानबोरसह अरुण मेहत्रे, Zee चोवीस तास, पुणे.
Zee चोवीस तास.